नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण मसाल्याचे पालकचे भजे कसे बनवायचे ते बघूया. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे, खायला अप्रतिम असे लागणारे हे पालकचे मसाला भरलेले भजे नक्की करून बघा या पद्धतीने. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण पालकचे पानं घेतले. तुम्हाला जितपत पालकचे भजे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही पालकचे पानं घेऊ शकता. त्यांना स्वच्छ धुवून घ्या. हे बघा, आपण बटाटे उकडून घेतले, बटाट्यांचे साल काढून घेतले. आता स्मॅशरच्या साहाय्याने ते बारीक करून घेऊया. या पद्धतीने एकदम बारीक असे बारीक करून घ्या. एक स्टीलचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी इतकं डाळीचं पीठ घेऊया. तुम्हाला कितपत भजे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही डाळीचं पीठ घेऊ शकता. हे बघा, ओवा घेतला आहे, ओवाला हातावर चोळून घेऊया व या पिठामध्ये टाकून देऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, हळद पावडर टाकूया, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्स करा. एकदम पाणी ओतू नका, नाही तर तुमचं मिश्रण हे पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे जसं पाणी लागेल तसं हळूहळू पाणी टाकून मिक्स करून घ्या. या पद्धतीने मिक्स करून झाल्यावर त्याच्यावरती आता चिमूटभर सोडा टाकूया व त्याच्यावर अर्धंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबू हे आवर्जून पिळा, तुमचे भजे तेलकट अजिबात होणार नाही, एकदम व्यवस्थित भजे तयार होतील. या पद्धतीचं मिश्रण ठेवा, जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको, मीडियम असं मिश्रण ठेवा. एकीकडे आपण बटाटे पण व्यवस्थित बारीक करून घेतले. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या घालूया, लसूण घालूया. लसूण हा आवर्जून जास्त घाला, जिरं घालूया व याचं वाटण करून घेऊया. या पद्धतीने वाटण करून झाल्यानंतर एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालूया, तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. जिरं घालूया, हिंग पावडर घालूया, हिंग हा आवर्जून घाला. जे बी मिरची लसणाचं वाटण करून घेतलं आहे त्याला तेलामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. जितकं व्यवस्थित परतला जातो तितका मसाला हा खायला चविष्ट असा लागतो. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण हळद पावडर टाकूया, तिला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर घालूया, कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला. मिक्स करून तिला व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण जे बी बटाटे बारीक करून घेतले ते सर्व बटाटे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करून व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवर परतून घेऊया. आपला मसाला जितका व्यवस्थित परतला जाईल तितके हे मसाला पालकचे भजे खायला चविष्ट असे लागतील. या पद्धतीने परतून घ्या. हे बघा, आपला गरमागरम बटाट्याचा मसाला तयार झाला आहे. एकीकडे पालकचे पानं पण आपण स्वच्छ धुवून घेतले, त्याचे देठ या पद्धतीने कट करून टाका. जो बी मसाला घेतला आहे तो थोडासा थंड करून घ्या व या पालकच्या पानावर व्यवस्थित असा दाबून दाबून थापून द्या.
दुसरं पान घेऊया, ते आता ह्या मसाल्यावर ठेवून देऊया आणि बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित कडा चिटकून देऊया. या पद्धतीने चिटकून द्या म्हणजे त्या व्यवस्थित चिटकल्या जातात. दोन्ही हातांनी प्रेस करा म्हणजे मसाला पण व्यवस्थित सगळीकडे पसरला जातो. या पद्धतीने सर्व पालकचे भजे बनवून घेऊया. आपले सर्व पालकचे भजे बनवून झाले. एकीकडे आपलं पीठ पण व्यवस्थित तयार झालं आहे. जास्त घट्ट पण नाही केलं आणि जास्त पातळ पण नाही केलं, मीडियम असं ठेवलं आहे. आता आपण हे पालकचं भजं घेऊया आणि त्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित बुडून घेऊया. या पद्धतीने बुडून घ्या. एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस हा मीडियम ठेवा, जास्त फुल ठेवू नका. त्यानंतर आता जे बी आपण पालकचे भजे पिठामध्ये बुडवले ते सर्व तेलामध्ये टाकून घेऊया आणि दोन्ही पण बाजू व्यवस्थित तळून घेऊया, उलट करून घेऊया. या पद्धतीने एक बाजू तळल्यानंतर उलट करून घ्या. दोन्ही पण बाजू व्यवस्थित या पद्धतीने तळून घ्या. खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले स्टफिंगवाले पालकचे भजे तयार झाले. गरमागरम ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने पालकचे स्टफिंगचे भजे नक्की करून बघा. खायला खूपच अप्रतिम असे लागतात. झटपट होणारे मसाला पालकचे भजे या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने पालकचे भजे तर नक्की बनवून बघा. हे पालकचे भजे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. हिरव्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघून बनवू शकता. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.